नंदुरबारच्या पश्चिम पट्ट्यातील ठाणेपाडा आणि गंगापूरसह परिसरात अवकाळी पाऊस तसेच गारपीट झाल्यामुळे शेतशिवाराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. नुकसानग्रस्त भागाची पाहणी नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी केली. पालकमंत्र्यांशी चर्चा करून नुकसान भरपाईची मागणी करणार असल्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी यावेळी सांगितले. नंदुरबार तालुक्यातील ठाणेपाडा, गंगापूर व इतर परिसरात अवकाळी पाऊस आणि गारपीट झाल्यामुळे कांदा त्याचबरोबर अनेक पिकांचे मोठे नुकसान झाले. अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले होते. घरांचे पत्रे आणि भिंती कोसळल्यामुळे नुकसान झाले. नुकसानग्रस्त शेतात आमदार शिरीषकुमार नाईक यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पिकांची पाहणी केली. नुकसान भरपाईचे यावेळी त्यांनी आदेश दिले आहेत. प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, भरत साबळे, नारायण ढोडरे, सागर पवार, ग्रामपंचायत सदस्य गोकुळदास ठाकरे, रोहित पवार यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
शेताच्या बांधावर येऊन पाहणी केली. फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आजच मी तहसीलदारांना सांगणार आहे की शेतकऱ्यांचे पंचनामे त्वरित करण्यात यावे व उद्या प्रत्यक्ष स्थळावर पाहणी करावी आणि शासनाला पूर्ण ज ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तो अहवाल त्वरित द्यावं. आणि ह्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपले जे पालकमंत्री आहे, सुदैवाने ते कृषीमंत्रीच आहे, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही मागणी करू की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाईचा मोबदला देण्यात यावा.